विद्यार्थी मित्रांनो, आज आपण निपुण भारत पूरक साहित्य संच पेटीतील गणित गाडी या साहित्याचा अभ्यास करणार आहोत. आता या गणित गाडीमध्ये जशी मराठीची गाडी होती तशी या गणित गाडीमध्ये संख्यांच्या गाड्या आहेत, त्या कशा बनवायच्या आहेत बघू आपण. दिव्याकडे येऊ. दिव्याने कोणती गाडी बनवली बघूया. कोणती गाडी आहे दिव्या?
10
हा, काय आहे? 10चा पाडा आहे का? काय आहे दिव्या?
पाढा.
10चा पाडा आहे. वाच.
10 1 10, 10 2 20, 10 3 20, 10 4 40, 10 5 50, 10 6 60, 10 7 70, 10 8 80, 10 9 90, 10 10 100.
दर्पण आणि ईश्वरीनी संख्यांची गाडी बनवली आहे. चांदण्या मोजून त्याला संख्येचं नाव जोडायचं आहे की नाही? हा, वाच ग.
3 4 1 5 6.
त्यानंतर तेजस्विनीने एक गाडी बनवली आहे. हा तेजस्विनी, कशाची गाडी आहे?
7 5.
पाड्याची गाडी, गुणाकाराची गाडी आहे, बरोबर आहे. हा, बरोबर लावली का? हा, कर बरं. 7 3 21, बरोबर आहे.
21.
8 3 पुढे
24. 27.
9 3 27 आणि 10 3 30, बरोबर आहे.
27. 30.
छान गेलं. कृतिका आणि शिवानी, हा बनवा. 25 म्हणजे 20 आणि 5, बरोबर आहे. 38 म्हणजे बोला.
30 आणि 8.
हा, 52 म्हणजे
50 आणि 2.
बरोबर. 69
म्हणजे 60 आणि 9.
बरोबर. वैष्णवी आणि प्रिया यांनी संख्या आणि त्याच्या अक्षरात नाव यांची गाडी बनवली आहे. हा बोला.
11, 17, 20,
32. हा, आता रुद्राने एक गाडी बनवली आहे. वस्तू मोजून अंक त्याला जोडायचे आहेत. हा,
1 2 3 4 5 6 7 8 9.
हा, किती आले ते? 9, बरोबर आहे. पुढच्या.
2 3 4 5 6 7 8. 8.
बरोबर आहे. 8ची जोडी लावली आहे, बरोबर लावली, ठीक आहे. वेदांत, तुझं काय आहे? अंक आणि त्याचे नाव आहे, है ना? बस, वाच.
2 4 6 5 1.
कार्तिक, तुझी गाडी कोणती आहे? संख्या आणि त्याचं विस्तारित रूप आहे ना?
वाच.
62.
62 बरोबर. 60 अधिक 2.
2 62.
हा.
84, 80 आणि 4 84.
हा हा 93.
93, 90 आणि 3 93.
हा, 75.
75, 70 आणि 5 75.
हा, जियान, तुझी गाडी कोणती आहे?
3.5चा पाडा.
तीनचा पाडा उलटा आहे, इकडे बघ. तीनचा पाडा आहे. हा हा.
3 1 3. 3 1 3, 3 4, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 4 18, 3 7 23, 3 8 24.
हा, तौफिक, तुझी गाडी कोणती आहे? टिंब टिंब टिकल्या मोजायच्या आणि अंक जोडायचे आहे की नाही? हा, मोज.
1.
2.
2.
5.
5.
पुढे 8 आणि
8 3.
हा, दर्पण, कोणती गाडी आहे? वजाबाकीची गाडी आहे.
24 मधून 3 गेले 21.
48 मधून 7 वजा केले.
48 मधून 7 गेले.
उत्तर सांग ना. 41.
41. 50 मधून 4 गेले.
46.
46.
पुढे.
27 मधून 5 गेले.
22.
22. 22. 30 मधून 8 गेले.
22.
22.
श्रुतिकाची पण वजाबाकीची गाडी आहे ना?
हो.
वाच.
15 मधून 5 गेले उरले 10. 20 मधून 5 गेले उरले 15. 10 मधून 5 गेले उरले 5. 40 मधून 40 गेले उरले 0.
प्रियाची गाडी कोणती आहे? बेरजेची गाडी आहे. हा, कर बेरीज. 2 आणि 2 टिपके किती झाले?
2 2 4.
हा.
4 आणि 2 6.
बरोबर.
4 आणि 4 8.
हा.
5 आणि 2 7.
बरोबर. छान. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.